पोलिस मित्र असोसिएशन व वेध फौंडेशनकडून शिवनाकवाडीत विषबाधित झालेल्या रुग्णांची विचारपूस. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे बुधवारी ग्रामदैवत यात्रेनिमित्त सुरू असलेल्या महाप्रसादातून जवळपास 800हून अधिक जणांना विषबाधा झाली. यामध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांना याचा त्रास झाला. सुरुवातीला गावातील डॉक्टरांकडून उपचार घेत असताना अचानक रुग्णांची संख्या वाढल्याने त्यांना तात्काळ इचलकरंजी येथील IGM हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. IGM हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स आणि नर्सेस स्टाफला सूचना करत रुग्णांवर औषधोपचार सुरू केले. तसेच गंभीर रुग्णांना ICU, लहान मुलांसाठी स्पेशल वॉर्डची सोय केली. वैद्यकीय मदत मिळाल्याने व वेळेत जलद गतीने औषधोपचार झाल्याने जवळपास 200हून अधिक रुग्णांना डिस्चार्ज देऊन घरी पाठवण्यात आले. याबद्दल रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांकडून IGM हॉस्पिटलमधील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील व सर्व डॉक्टर्स आणि नर्सेस स्टाफचे कौतुक व आभार मानले. पोलिस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने शिवनाकवाडीतील विषबाधित झालेल्या रुग्णांची विचारपूस करण्यासाठी असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे, महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे, असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, उपाध्यक्ष सरस्वती हजारे, शहर सहसंपर्क प्रमुख सविता पुजारी, सहसंघटिका सुनीता पवार, उपसचिव मनीषा आवळे, शिरोळ तालुका उपाध्यक्ष वैशाली गडद, सदस्य शीतल पाडळकर, स्वाती जाधव, मीनाक्षी पाटील आदी पदाधिकारी व सदस्यांनी उपचार घेत असलेल्या रुग्णांची आपुलकीने विचारपूस करत रुग्णांना व त्यांच्या कुटुंबियांना धीर दिला. यावेळी रुग्णांना सर्व ताकदीनिशी वेळेवर औषधोपचार सुरू करून काही रुग्णांना सुखरूप डिस्चार्ज देऊन घरी पाठवण्यात मोलाचे योगदान दिल्याबद्दल वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांना फोन करून त्यांचे विशेष आभार मानले व अभिनंदन केले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आता किती दिवस झाले ॲडमिट आहे? आज तिसरा दिवस. फरक आहे तब्येतीत?
एकच म्हणजे मॅडम कडे.
हां, ओके.
तुम्ही?
तुमचे ज्यावेळी रुग्ण नातेवाईक ज्यावेळी ॲडमिट केले, त्यावेळी इथले जे डॉक्टर्स आहेत, नर्स स्टाफ असेल, त्यांचं काय सहकार्य मिळालं तुम्हाला?
औषध गोळ्या तुमच्या जीवाची पर्वा न करता त्या धावपळ करत होत्या आमच्यासाठी. सगळ्या पेशंटांना जेवण वगैरे सगळे इथून मिळाले. चांगल्या पद्धतीने आम्हाला लाभ मिळाला.
सगळ्यांनी लक्ष चांगलं दिलं डॉक्टरनी.
हो, डॉक्टरनी पण, आमच्या गावकऱ्यांनी पण आणि इथल्या कामगारांनी पण आम्हाला साथ दिली.
स्टाफनी पण.
म्हणजे तुम्हाला इथं म्हणजे ॲडमिट झाल्यापासून इथं तुम्हाला चांगल्या सुविधा चांगल्या मिळाल्या तुम्हाला.
सुविधा लागल्या. आम्हाला घरचं जेवण सुद्धा दिलं नाही नाही. एका घरातल्या सगळे पेशंट होते, त्यामुळे तिथनं जेवण पण मिळालं.
औषधोपचार वगैरे सगळं नीट नीट वेळेवर मिळालं तुला, म्हणजे कोणालाही कुठल्याही पेशंटला त्रास असा कुणाला झालेला नाही.